आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज vartman. प्रत्येक शुभ कार्यासाठी आत्ताच संपर्क करा जय अंबे पंजाबी ढोल आणि बँजो पार्टी, प्रोप्रायटर गायकवाड बंधू, विटा. मातंग समाजाचे आहे म्हणून मंदिरातून हकलवून दिले. अतिनिंदनीय घटना सांगली जिल्ह्यातील धोंडगेवाडी या गावात घडली. गावातील ग्रामदैवत असलेले काळभैरव नाथांच्या मंदिरामध्ये श्रावण चालू असल्याने सोमवारी पूजा करण्याकरिता गेलेली मातंग समाजातील सुवर्णा विकास रास्ते या महिलेस देवाची पूजा न करू देता अस्पृश्यता या विचाराचे असणारे महादेव सूर्यवंशी व शोभा पांडुरंग सूर्यवंशी यांनी या मातंग समाजातील महिलेला हाताला धरून देवळाच्या बाहेर काढले व जातीवाचक शिव्या देऊन आता मांगांना या देवळात प्रवेश नाही असे बोलून मातंग समाजाच्या महिलेचा अपमान करून मंदिरात पूजा करण्यास प्रतिबंध लावणाऱ्या गुन्हेगारांवरती कठोर कार्यवाही व्हावी यासाठी फकीरा पॅथर सेना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने विटा पोलीस स्टेशनमध्ये अनुसूचित जाती अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा एकोणीसशे एकोणनव्वद या कलम तीन मध्ये सूचीबद्ध भारतीय अनुसूचित जमाती एस सी किंवा अनुसूचित जमाती एस टी विरुद्ध अत्याचार हा गुन्हा असून वरील ॲक्टप्रमाणे विटा पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंद करण्यात आला आहे. तरी वरील घडलेली घटना अतिनिंदनीय असून काही अस्पृश्यता विचारधरणीच्या समाजकंटकांमुळे त्यांच्या मनात जातीय दोष आढळून येतोय आणि अशाच समाजकंटकांमुळे जातीय दंगल घडून येतात. आज जग एकविसावी सदीमध्ये असून सुद्धा काही लोकांच्या द्वेषामुळे प्रत्येक समाजामध्ये तिढा निर्माण करण्याचे काम काही लोक करत असतात. अशा विचारधरणीच्या लोकांवरती कठोर ते कठोर कार्यवाही व्हावी अशी मागणी काही समाज बांधवांकडून केली जात आहे. Star one news vartman.
Shravan सोमवारी महादेवाच्या मंदिरामध्ये अभिषेक घालायला कालीस किंवा तू घालू नकोस, कारण तिथं आम्ही घातलेला आहे आणि तिची जात ही मातंग समाजाची असल्यामुळं तिला त्या मंदिरातून हाताला धरून बाहेर काढण्यात आलं. अशा पद्धतीची घटना घडली. या घटना आम्हाला समजताच या घटनेचा आम्ही निषेध केलेला आहे. पण नुसता निषेध न करता या संदर्भामध्ये योग्य ती चौकशी झाली पाहिजे.
एक घटना घडली. मातंग समाजातील आमच्या भगिनी सुवर्णा रास्ते त्या तिथल्या गावातील अ, एका मंदिरामध्ये दर्शनासाठी जात असताना त्यांना त्या मंदिरामध्ये प्रवेश नाकारत त्यांच्या हाताला धरून बाहेर काढण्यात आलं.
त्या ठिकाणी त्यांना पूजा करण्यासाठी नकार देण्यात आला. अशा पद्धतीचं प्रकरण घडल्यानंतर त्या आमच्यापर्यंत पोचल्या आणि आम्ही तात्काळ फकीरा पॅन्थर सेनेच्या माध्यमातून तिथे विटा पोलीस स्टेशनचे पी आय असतील, डी वाय एस पी असतील यांना भेटून झालेल्या प्रकाराबद्दल सांगण्यात आलं. आज या प्रकरणाबद्दल विटा पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल करून एफ आय आर आम्ही हातामध्ये घेतलेले आहे. आमची या प्रशासनाला विनंती आहे, यात कोण जे दोषी आरोपी आहेत त्यांना तात्काळ अटक करून त्यांच्यावर योग्य ती कारवाई करावी, एवढं बोलतो आणि थांबतो.
मी सुवर्णा विकास रास्ते, धोंडगेवाडी गावात मी सोमवारी पूजा करण्यासाठी गेली होती. तिथं मला पूजेला गेल्यानंतर आमच्या गावातील शोभा पांडुरंग सूर्यवंशी आणि महादेव मारुती सूर्यवंशी यांनी मला, मी मातंग समाजाची असल्यामुळे पूजा करू दिली नाही, मला तिथून त्यांनी बाहेर काढलं. ही ही घटना मी संदीप तात्या ठोंबरे, वीरू बापू फाळके यांना सांगितली. फकीरा पॅंथर सेनेच्या माध्यमातून आज मला.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.